शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आणि मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील तब्बल 31 लाख शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी आहे. तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे. नुकसान भरपाईच्या 2215 कोटी रुपयांच्या वितरणाची तारीख अखेर ठरली आहे. ही रक्कम कधी आणि कशी मिळणार याबद्दलची अधिकृत माहिती थेट मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. चला, सविस्तर जाणून घेऊया. राज्यात खरीप हंगामात 30 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते. यासाठी शासनाने आतापर्यंत 29 जिल्ह्यांसाठी 2215 कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. याच पार्श्वभूमीवर काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. बैठकीनंतर खुद्द मुख्यमंत्र्यांनी माहिती देत सांगितले की राज्यातील 31,60,000 शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेल्या 2215 कोटींपैकी तब्बल 1831 कोटी रुपयांचा निधी जिल्हास्तरावर पाठवण्यात आला आहे. उर्वरित निधीही लवकरच पाठवला जाईल आणि येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या घोषणेला यापूर्वीच्या वक्तव्यांमुळे दुजोरा मिळत आहे. हिंगोली दौऱ्यावर असताना नरहरी झिरवळ यांनी दसऱ्यापूर्वी मदत देणार असल्याचे सांगितले होते, तर कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनीही लवकरच नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले होते. आता मुख्यमंत्र्यांच्या थेट निर्देशामुळे ही प्रक्रिया अत्यंत वेगाने पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. पण मित्रांनो, या मदतीची दुसरी बाजूही समजून घेणे महत्त्वाचे आहे. आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांची संख्या आणि मंजूर रक्कम पाहता प्रति शेतकरी सरासरी 7,000 रुपयांपर्यंत मदत मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे झालेलं नुकसान पाहता ही मदत तुटपुंजी असून मदतीची रक्कम आणि नुकसानीची क्षेत्रमर्यादा वाढवून द्यावी अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. याचबरोबर ही मदत अंतिम नाही. राज्यातील अनेक भागांमध्ये, जसे की नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्यातही मोठे नुकसान झाले आहे. या जिल्ह्यांचे पंचनामे सुरू असून त्यांचे प्रस्ताव शासनाकडे आल्यानंतर त्या शेतकऱ्यांसाठीही स्वतंत्रपणे मदत मंजूर केली जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. त्याबद्दलचं GR आल्यानंतर आम्ही तात्काळ तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू. या मदतीच्या लाभार्थी याद्या, KYC प्रक्रिया आणि वितरणाबद्दलचे पुढील सर्व अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. त्यासाठी आमचे अपडेट्स नक्की पाहत चला आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.